नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. महाड बसस्थानकाचे झाले दुर्गंधी स्थानक. महाड शहरातील बसस्थानकावर घाणीचे साम्राज्य. देशात स्मार्ट टीव्हीचे प्रपोजल चालू असताना राज्यातील अनेक छोटी मोठी बसस्थानकात दुर्गंधी पसरलेली पाहायला मिळत आहे. महाड तालुक्यातील बसस्थानकात देखील दुर्गंधी आणि चिखलाचे साम्राज्य पसरलेले आहे. प्रवाशांना घाणीमुळे आणि मुतारीच्या वासामुळे बसस्थानकावर नाक दाबून बसावे लागत आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे अनेक संसर्गजन्य रोग देखील होऊ शकतात. मात्र या घाणीकडे महाड बसस्थानकाच्या व्यवस्थापनाचे दुर्लक्ष असल्याचे पाहायला मिळत आहे. या शहरातील राजकीय नेते, पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते अनेक ठिकाणी प्रसिद्धीसाठी पुढे पुढे करताना दिसतात. मात्र महाड बसस्थानकाचे दुर्गंधी स्थान कसे झाले याचा जाब विचारण्याची हिंमत कोणालाच होताना दिसत नाहीये. Bureau report, Swaraj live, Mahad. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.